ठाणे शहरातील वागळे विभागातील संत ज्ञानेश्वर नगरमधील नागरिकांना साधारण गेल्या दहा पंधरा वर्षापासून पुरेसं पाणी येत नव्हतं. त्याने संत ज्ञानेश्वर नगर व आजूबाजूच्या परिसरातील नागरिक हैराण झाले होते. प्रभागात पाण्याची समस्या बिकट झाली होती. त्याचं त्याच पार्श्वभूमीवर शिवसेनेचे मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व विशेष सहकार्याने व माजी नगरसेविका निर्मलाताई कणसे आणि विभाग प्रमुख शरद कणसे यांच्या अथक प्रयत्नाने व पाठपुराव्याने दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता संत ज्ञानेश्वर नगरमधील नवीन बारा इंच व्यासाच्या जलवाहिनीचे उद्घाटन खासदार नरेश म्हस्के यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सदर प्रसंगी शिवसेनेचे सचिव राम रेपाळे, शिवसेना ठाणे जिल्हा उपजिल्हा प्रमुख रमेश वैती, शिवसेना ठाणे शहर प्रमुख अशोक वैती, ठाणे शहर शिवसेना समन्वय एकनाथ भोईर, विभाग प्रमुख शरद कणसे, माजी नगरसेविका निर्मलाताई कणसे, माजी नगरसेविका प्रभाताई बोरिटकर, शिवसेना महिला विभाग प्रमुख विद्याताई रेणुसे, माजी नगरसेवक जयेश वैती, कोपरी पाचपाखाडी युवा सेना अध्यक्ष ऋषिकेश माने, शिवसेना उपविभाग प्रमुख अनिल भोर, शिवसेना उपविभाग प्रमुख शशिकांत पवार, शिवसेना शाखा प्रमुख विनायक सुर्वे, शिवसेना महिला विभाग समन्वयक डॉक्टर कुमारी शर्वरी संतोष वडवले, शिवसेना महिला शाखा संघटिका अनिता वाघ यांच्यासह शिवसेना शाखेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवा सैनिक विभागातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांच्या मागणीनुसार तत्परतेने पाठपुरावा करून ही पाण्याची समस्या सोडवल्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी नगरसेविका निर्मलाताई कणसे आणि विभाग प्रमुख शरद कणसे यांचे संत ज्ञानेश्वर नगर व आजूबाजूच्या परिसरामधील तमाम नागरिकांनी आभार मानले.
खरं पाहिलं तर सत्य परिस्थिती आहे की गेली कित्येक वर्ष ज्ञानेश्वर नगर विभागामध्ये पाण्याचा प्रश्न भेडसावत होता. अनेक ठिकाणी पाणी येत होतं, काही ठिकाणी पाणी येत नव्हतं, कारण जुन्या लाईन झाल्या होत्या, त्या जीर्ण झालेल्या होत्या, अनेक ठिकाणी लिकेज होतं आणि अशा सगळ्या समस्या असल्यामुळं त्या विभागामध्ये पाणी येत नव्हतं, कमी प्रमाणामध्ये पाणी यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की जी आठ इंचाची लाईन होती ती आठ इंचाची लाईन विजयनगर, ज्ञानेश्वर नगर ह्या दोन्ही विभागासाठी होती आणि त्यामुळं दोन्हीकडे पाणी विभागला जायचं, त्यामुळं अजूनही कमी प्रमाणामध्ये पाणी तिथं झालं. त्यामुळं खरंच लोकांचा हा जो महत्त्वाचा प्रश्न होता ज्ञानेश्वर नगरचा, गेली कित्येक वर्षाचा प्रश्न आहे तो आज खऱ्या अर्थानं सुटलेला आहे. त्याचं कारणच असं आहे की समतानगरच्या टाकीवरून डायरेक्ट ज्ञानेश्वर नगरपर्यंत तीनशेची लाईन म्हणजे बारा इंच व्यासाची लाईन आज आपण ती न वेगळ्या पद्धतीनं आणली आणि आज ती ज्ञानेश्वर नगरला आणून ती जोडली. त्यामुळं आज ज्ञानेश्वर नगरचा प्रश्न खऱ्या अर्थानं सुटला असं मला वाटतं. कारण त्याचं कारणच असं आहे की समतानगर ते ज्ञानेश्वर नगर आता कुठल्या प्रकारचं कनेक्शन नाही, डायरेक्ट ज्ञानेश्वर नगरला पाणी दिल्यामुळं आता ज्ञानेश्वर नगरचा खऱ्या अर्थानं प्रश्न सुटलेला आहे. परंतु हे सगळं प्रश्न सुटलं सुटत असताना ज्यावेळेला ही माझ्याकडे तक्रार आली आणि एक नगरसेवक म्हणून, विभाग प्रमुख म्हणून मी सगळं विषय ऐकून घेतलं, ज्ञानेश्वर नगरची पाहणी केली. त्यानंतर त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे हा विषय मी गांभीर्यानं मांडला आणि साहेबांनी मला लगेच सांगितलं, अरे आपल्या ज्ञानेश्वर नगरचा प्रश्न आहे, तुला काय पाहिजे ते सांग, त्याचा एक प्लॅन कर. मग मी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि एक तो प्लॅन तयार केला आणि त्या पद्धतीने आज तीन ते चार महिन्यात झालं ज्ञानेश्वर नगरमध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी दिलेल्या निधीच्या माध्यमातून ही कामं करत होतो आणि आज ते काम खऱ्या अर्थानं पूर्ण झालं. त्याचा आज उद्घाटन सोहळा आपले कार्यसम्राट खासदार आदरणीय नरेशजी म्हस्के साहेब यांच्या हस्ते, आपले शिवसेनेचे सचिव रामजी रेपाळे यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे आमचे विभाग प्रमुख मा माजी नगरसेवक एकनाथजी भोईर हे सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित होते. अशोकजी वैतीसुद्धा येणार होते पण त्यांना वेळ झाला, ते पोचू शकले नाहीत. आणि अशा सगळ्यांच्या माध्यमातून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या सहकार्यानं खऱ्या अर्थानं आज हा कार्यक्रम संपन्न झाला आणि हा खरंच या ज्ञानेश्वर नगरचा पाण्याचा प्रश्न सुटला असं मला वाटतं. परंतु काही भाग जो काय राहिलेला आहे, काही भागामध्ये अजूनही गढूळ पाणी येतं किंवा पाणी कमी येतं, तो भाग सुद्धा आपल्याला पूर्ण करायचा. परवाच मला शिंदे साहेबांची चर्चा झाली, त्यावेळेला शिंदे साहेब बोलले अजूनही तुला ज्ञानेश्वर नगरसाठी काय लागलं तर आपण देऊया, परंतु तोही भाग संपवण्याचा प्रयत्न कर. आणि त्याच्यासाठी सुद्धा आपण आता चांगल्या पद्धतीची एक आखणी करतोय. अधिकाऱ्यांची आज माझी चर्चा झाली, ते सुद्धा आज आपण तिथं सुद्धा कसा पाण्याचा म्हणजे जो काय भाग राहिला आहे तोही भाग आपण पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतोय. चार महिन्यापूर्वी आपण ड्रेनेजचा प्रश्न उद्भवला होता, तोही प्रश्न आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या सहकार्यानं तो सोडवण्याचा प्रयत्न केला. आज आपण चांगला निधी तिथे एक चार कोटीचा निधी आपण टाकला आत्ता सध्या. हे रस्ता म्हणजे ज्ञानेश्वर नगर चौकापासून ते पाईपलाईनपर्यंत तो एक सिमेंट कॉन्क्रीट रस्ता आणि साईडचे दोन्ही गटर तेही काम चालू होते. त्यामुळं ज्ञानेश्वर नगरमधली बऱ्यापैकी जी रखडलेली कामं होती ती विकासाची कामं आता होताना दिसतात.